तालुक्यावर खरीपचा आढावा घेतल्याच्या नंतर निदान खरोखर ज्या शेतीची जाणीव असलेला प्रत्येक शेतकरी या खरीपच्या आढावा बैठकीमध्ये सहभागी होतो. परंतु याच्यामध्ये नुसता शेतकरी नाही, तर शेतीशी संलग्न असलेल्या प्रत्येक विभागाला आपल्या कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी सन्मानाने आमंत्रित करून या ठिकाणी बोलवण्याचा प्रयत्न केला. मग ते विक्रेते असतील, खरीददार असतील, शेतकरी बांधव असतील किंवा उद्योजकाच्या संदर्भामध्ये ज्या ज्या काही एजन्सीज असतील, या सगळ्या लोकांना या ठिकाणी बोलवण्याचा प्रयत्न बांधवांनो या ठिकाणी केलेला आहे. याच्यामध्ये विषय अनेक आहेत, म्हणजे जवळपास 21 विषय या खरीप आढावा बैठकीच्या संदर्भामध्ये दिलेला आहे. अनेक गोष्टी मी खरं म्हणजे आपल्या तालुक्याचे कृषी अधिकारी, त्यांना सहकार्य करणारे सर्व कृषी सहाय्यकापासून तर सगळेच कर्मचारी अधिकारी यांचं मी खरं म्हणजे मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी आपल्याकडे असलेल्या अधिकाराचा 100% वापर करून कृषी विभागाशी जे जे काही विभाग संलग्न आहे, या विभागामध्ये नुसत्या जिल्ह्यात नाही तर आपल्या नाशिक विभागात आपलं क्रमांक 1 पटकवण्याचं जे यश त्यांनी प्राप्त केलं, त्याबद्दल त्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो. बांधवांनो, आज खऱ्या अर्थाने कृषी अधिकारी असतील किंवा कृषीच्या डिपार्टमेंटमधले सगळेच अधिकारी कर्मचारी असतील, यांची आजही शेतीशी नाळ त्यांनी तुटू दिली नाही. ते फक्त नावाला अधिकारी आहेत, पण त्यांचे पाय 100% जमिनीवर आहेत. त्यांची नाळ आजही शेतीशी आहे, शेतकरी बांधवांशी आहे आणि म्हणून त्यांचं खरोखर अभिनंदन आणि कौतुक केलं पाहिजे. हे सगळेच विभागांमध्ये दिसत नाही, पण ते मला कृषी विभागामध्ये दिसतंय. एक अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आपल्या सगळ्याच कर्मचारी बांधवांच्या माध्यमातून, अधिकारी बांधवांच्या माध्यमातून या ठिकाणी चाललंय. मी आपलं अभिनंदन आणि कौतुक करत असताना या ठिकाणी सगळ्यांकडून, सगळ्या शेतकरी बांधवांकडून ही अपेक्षा व्यक्त करेन की आज जर का आपण पाहिलं तर प्रत्येकाला, मी गेल्या 25 वर्षापासून राजकारणामध्ये आहे, पण प्रत्येकाची एकच अपेक्षा असते, कुठलंही सीझन आलं की आम्हाला भाव भेटला पाहिजे. निश्चितपणे सगळ्या शेतकरी बांधवांना चांगल्या पद्धतीचा भाव मिळायला पाहिजे, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. परंतु आज जर का कापूस आपण पाहिलं तर कापसाची लागवड आपण केल्याच्या नंतर याचं मार्केट जागतिक आहे. जागतिक लेवलवर असलेला भाव आणि राज्य आणि केंद्र सरकार.
सर्पदंश, नंतर वीज पडून मृत्यू, उंचावरून पडून मृत्यू, विजेचा धक्का लागून, नक्षलवाद्यांकडून होणाऱ्या हत्या, जनावरांच्या हत्यामुळे किंवा चावल्यामुळे होणारे अपघाती मृत्यू, दंगल इत्यादीमुळे होणारे अपघात, या घटनांमुळे शेतकऱ्यांचा मृत्यू झाल्यास किंवा अपंगत्व आल्यास त्यासाठी शेतकरी अपघात विमा योजना आहे. अपघाती मृत्यू झाला तर 2 लाख रुपये, अपघातामुळे दोन डोळे अथवा दोन अवयव निकामी झाले 2 लाख रुपये. अजून तो शासन निर्णय झाला 2 लाखापर्यंत. हां, पुढे पुढे नेक्स्ट. आप्पासाहेब, आपल्या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त गोपीनाथ मुंडेचे प्रस्ताव आपण या ठिकाणी मंजूर केलेले आहेत. 23-24मध्ये 21 प्रस्ताव आणि 24-25मध्ये 35 प्रस्ताव, एवढी मंजूर प्रस्ताव संख्या ही जिल्ह्यात नंबर 1 आहे आप्पासाहेब. नेक्स्ट. महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेमध्ये आपलं जे लक्ष्यांक होतं त्यामध्ये आपण 100%पेक्षा जास्त अचिव्हमेंट या ठिकाणी केलेलं आहे. आपल्याला लक्ष्यांक 224 हेक्टरचं होतं, आपण सध्या 247.86 म्हणजे 248 हेक्टर आपण अचिव्हमेंट केलेलं आहे. नेक्स्ट. भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेमध्ये आपण या योजनेमध्ये सुद्धा जिल्ह्यामध्ये 1 नंबर आहोत आप्पासाहेब. भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड, हे भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेमध्ये पात्र लाभार्थी कसे कोणते असेल की जे महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेमध्ये पात्र नाहीत किंवा ज्यांना तिकडे लाभ घेता येत नाही अशा लोकांना भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना आहे. त्यानंतर अरे लाभ आणि क्षेत्रमर्यादा किमान 0.20 ते 6 हेक्टर एवढी क्षेत्रमर्यादा, मोठ्या प्रमाणात क्षेत्रमर्यादा या ठिकाणी दिलेली आहे. समाविष्ट पिके सर्व प्रकारचे बहुवार्षिक पिके याच्यामध्ये आहेत. त्यानंतर अनुदान आपण या ठिकाणी डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यावर देतो. नेक्स्ट. भाऊसाहेब फुंडकर फळबागमध्ये सुद्धा आपण 1 नंबर जिल्ह्यामध्ये आहे. 310 हेक्टर एवढं आपलं लागवड क्षेत्र या 24-25मध्ये झालेलं आहे. नेक्स्ट. एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान यामध्ये अर्जही कमी होते, अनुदानाचंही
कडधान्य आहे,
राशी कंपनीने उपलब्ध करून दिलं. बागायती बोंड असलेलं म्हणजे जवळपास
तृणधान्य. प्रत्येक बियाणाला आपण बीज प्रक्रिया करत असतो. त्याचबरोबर घरचे बियाणं घरी वापरण्यासाठी उगवण क्षमता चाचणी घेणं आवश्यक असते.
सोबतच
आणि मग उगवण क्षमता चाचणी कशी घ्यावी त्यासाठी या दोन तीन पद्धती आहेत.
राशी कंपनीचं राशी अनुभव म्हणून नक्कीच आपण दोन पॅकेट तरी आपल्या शेतात यावर्षी लावून बघावं.
त्यातली एक गोणपाटावर बियाणे उगवण क्षमता चाचणी. प्रथमतः एक गोणपाट घ्यायचा आहे, त्या गोणपाटावर ओलं करायचं आहे.
आणि दुसरं जे वाण आहे ते वाण आहे कोरडवाहू बागायत शेतकऱ्यांसाठी.
गोणपाट ओलं केल्यानंतर एका रांगेमध्ये 10 अशा 10 रांगा या ठिकाणी आपण घालायच्या आहेत.
नेक्स्ट.
आणि या 10 रांगा घातल्यानंतर थोडंसं गोणपाटावर पुन्हा हलकंसं पाणी वापरून घ्यायचं आहे, जेणेकरून हे खुलं कोरडं झालेलं जे गोणपाट आहे ते ओलं होईल आणि तो ओलावा कमी होणार नाही याची आपण दक्षता घ्यायची.
या वाणाचं नाव आहे राशी 971. म्हणजे आजचा जो आपल्या कार्यक्रमाचा विषय होता की दादा लाड तंत्रज्ञानाद्वारे कापसाची लागवड. साधारणतः आपल्याकडे जे काही सघन लागवडीचा आता ट्रेंड चालू आहे की एकरी झाडांची संख्या वाढवून आपण आपल्या शेतीमधले उत्पन्न वाढवू शकतो.
त्यानंतर हे गोणपाट आपण असं गुंडाळी एका गुंडाळीला एक रांगेला एक गुंडाळी असं करत आपण हे गुंडाळ्या करत जायच्या आहे.
तर अशा पद्धतीसाठी परिपूर्ण योग्य वाण म्हणजे मध्यम जमीन कोरडवाहूच्या क्षेत्रासाठी जर कुठलं वाण योग्य असेल, 3 बाय 1 फुटापासून तर लागवडीला योग्य ते 4 बाय 1 फुटापर्यंतच्या लागवडीसाठी योग्य असलेलं हे वाण म्हणजेच बाजारात उपलब्ध केलेलं राशी कंपनीने राशी स्विफ्ट 971.
अशा पद्धतीने हे गोंडपाट आपल्याला गोळा करून पूर्ण करून घ्यायचं आहे. हे पूर्ण गोंडपाट केल्यानंतर या गोंडपाटाच्या दोन्ही बाजूला आपण दोरीने बांधून घ्यायचं आहे.
या वाणाचं वैशिष्ट्य म्हणजे उभट वाढतं. पानांची जी संख्या याच्यामध्ये छोटासा आकार असल्यामुळं जे मुख्यत्वे आपल्याकडे जे काही अडचणी येत आहेत, मान्सूनपूर्व जो पाऊस आपल्याकडे झाल्यानंतर सड, कीड आणि गळचा जो काही प्रॉब्लेम आहे, तर बऱ्याचशा अंशी या अडचणीमधनं आपल्याला हे वाण आपल्याला स्किप करून आपल्या उत्पन्नामध्ये भरघोस असं उत्पन्न इथं घालून देते.
दोरीने बांधल्यानंतर मध्ये सुद्धा त्या दोऱ्या बांधत राहायचं आहे, जेणेकरून जे बियाणं इकडचं तिकडे होणार नाही आणि त्याचं जे ओलं केलेलं आहे ते सुकणार नाही. यासाठी अशा पद्धतीने हे बांधलेलं गोंडपाट आवश्यकतेनुसार वाटलं तर या ठिकाणी अजून आपण बांधू शकतो.
सोबतच पहिल्या दोन वेचणीमध्येच हे जवळपास 80% फुटते, म्हणजे 70 ते 80% एकाच वेळेस फुटल्यामुळं जो काही आपल्याकडे तिसऱ्या चौथ्या वेचणीमध्ये गुलाबी बोंडअळीचा जो काही प्रकोप वाढतो आणि आपलं कापसाचं जे मुख्य नुकसान आपल्याला तिथं जाणवतं, अशा परिस्थितीमध्ये 80% कापूस जर आपला पहिल्या दोन वेचणीत आला तर नक्कीच आपलं सरकीडपासून होणारे उत्पन्न नुकसान जे काही आपण तिथं वाचू शकतो.
आणि हे बांधलेलं गोंडपाट आपण अंधाऱ्यामध्ये ठेवायचं आहे, अंधारा खोलीमध्ये ठेवायचं आहे, सावलीमध्ये ठेवायचं आहे. आणि अशा पद्धतीने हे 6 ते 7 दिवस ठेवायचं आहे, जेणेकरून त्याला चांगल्या पद्धतीने मोड येतील आणि कोणतं बियाणं रुजणार आहे तेच आपल्याला त्या ठिकाणी दिसेल.
साधारणतः दादालाड तंत्रज्ञानामध्ये जे काही आपण खत घालतो तर त्यातलं मुख्यत्वे जे 70 ते 80% जे खत आहे हे तुमच्या गळ फांद्या खाऊन जातात.
जर मोड चांगले आले नाही तर ते आपल्याला काउंट करता येणार नाही. आणि म्हणून अशा पद्धतीने साधारण 1-1.5 इंचाचे त्याला मोड येतील असं 6-7 दिवसात ठेवायचं.
गळ फांद्या म्हणजे साईडला वाढलेल्या ज्या आपल्या दोन फळफांद्या आहेत, तर ह्या वाणामध्ये गळफांद्यांची संख्या नैसर्गिकरित्या कमी असल्यामुळं एखादा आली तर आली, आपण ती काढायची आहे.
पुन्हा हे गोंडपाट बाहेर काढायचं आहे, हे सोडून घ्यायचं आहे आणि सोडल्यानंतर त्याच्यामध्ये जे उगवलेलं बियाणं आहे ते आपल्याला नंतर मोजायचं आहे.
नॅचरली जे काही आपण मुख्य अन्नद्रव्य त्याला खाऊ घालतोय तर ते त्यातलं 70 ते 80% जे काही अन्न आहे ते ह्या मुख्य फळफांदीला भेटून येतं.
असं पुन्हा हे गोंडपाट जसं गुंडाळलं तसंच आपण त्याला मोकळं करून घ्यायचं आहे.
खालपासनं तर शेंड्यापर्यंत जे काही बोंड आहे तुमचं एक समान तयार होऊन आपल्याला तिथं उत्पन्न भेटण्यास तिथं मदत होते.
अशा पद्धतीने मोकळं केल्यानंतर या रांगा जेव्हा आपण बियाणं उगवलेलं असतं त्यावेळेस ह्या मुळा याच्यामध्ये असतात, ते इकडच्या तिकडे जात नाही.
तर विनंती राहील शेतकरी बांधवांना की बागायतीसाठी लागवड करत असताना राशी कंपनीचं बागायतीचं वाण आहे राशी 999 अमेज आणि निमबागायत कोरडवाहू क्षेत्रासाठी 3 बाय 1 ते 4 बाय 1 फुटाच्या लागवडीसाठी जे सर्वात योग्य वाण आहे ते राशी स्विफ्ट 971.
असं समजूया याला मूळ आलेलं आहे आणि मग मूळ आलेलं बियाणं आपण याच्यामध्ये मोजायचं आहे. याच्यामध्ये मोजल्यानंतर मोड आलेलं बियाणं किती आणि न मोड आलेलं बियाणं किती, खराब झालेलं बियाणं किती, म्हणजे चांगलं रुजणारं बियाण्याचं टक्केवारी आपल्याला त्या ठिकाणी काढायचं आहे.
वेळोवेळी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आपण 100 बियाणं काढलेलं आहे, मग 100 बियाणामध्ये जर 70 बिया असेल 70% झालं, 100 बियाण्यात 80 बियाणं जर रुजलेलं असेल 80% झालं. मग अशा पद्धतीने जर 70% बियाणं असेल तर ते कमीत कमी ते वापरायला योग्य आहे. जर 70%पेक्षा जर रुजवा कमी असेल तर त्या पद्धतीने त्या प्रमाणात आपल्याला जास्त बियाणं घ्यायचं आहे. मग 70% जर बियाणं रुजवा आलं तर 30 किलो आपल्याला बियाणं घ्यायचं आहे हेक्टरी, आणि ते जर एकरी घ्यायचं आहे आणि ते जर कमी आलं, समजा 1% कमी आलं तर अर्धा किलोने बियाणं वाढवायचं आहे. समजा 69 आलं तर आपल्याला अर्धा किलो बियाणं वाढवायचं आहे. जर 68% आलं तर 1 किलो बियाणं वाढवायचं आहे. म्हणजे दर 1 किलो मागे दर 1 टक्क्याला अर्धा किलो बियाणं, अशा पद्धतीने आपल्याला बियाणं वाढवायचं आहे.
सर्व शेतकरी बांधवांनी जेवण झाल्यानंतर आपण जे नाविन्यपूर्ण बाबी तांत्रिक काही प्रात्यक्षिक तिथं आयोजित केलेले आहे, तर त्याला भेट देऊन त्याची माहिती घेऊन मग पुढील कार्यक्रमात उपस्थित राहावे.
आणि जेणेकरून हे का वाढवायचं आहे की जे शिफारस केली विद्यापीठाने एवढं 30 किलो एका एकरला बियाणं जर चांगलं असेल तर लावायचं आहे. ते जर बियाणं खराब निघालं तर ते वाढवलेलं बियाणं ते रुजवा क्षमता चाचणीनुसार ते भर काढतं, जेणेकरून ही क्षमता चाचणी आपल्याला घरच्या घरी समजते की आपलं बियाणं किती वापरलं पाहिजे. हे बियाणं का क्षमता चाचणी काय करतं, बियाणं किती वापरलं पाहिजे जेणेकरून हेक्टरी प्लांट.
इथं उताराला आडवी पद्धती आहे आणि इथं बंदिस्त वाफ्यामध्ये पीक केलेले आहेत आणि एक पाणी येत असेल इथं उतारावर वाहून ते तिथं अडवलंय आणि तिथं शेतकऱ्याची व्यवसाय हे पाणी आपण शेतीसाठी पूर्णपणे वापरू शकतो.
मृद आणि जलसंपदा.
कोरडवाहूसाठी.